श्री शिवाजी नवदुर्गा उत्सव मंडळ खरकाडीपुरा यावर्षी आपल्या स्थापनेचे 50वे सुवर्ण महोत्सव मोठ्या उत्साहात साजरे करीत आहे. या सुवर्ण महोत्सवी निमित्ताने मंडळाने समाजोपयोगी उपक्रमाची मालिका राबवून सामाजिक बांधिलकी जपली आहे.
श्री शिवाजी नवदुर्गोत्सव मंडळाने सामाजिक बांधिलकी जपण्यासाठी भव्य उपक्रमांची मालिका राबविली. मंडळाने भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन केले. या शिबिरात मंडळाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते स्वतः पुढाकार घेऊन रक्तदानासाठी उभे राहिले आणि समाजाला प्रेरणादायी संदेश दिला. रक्तदान शिबिरानंतर मंडळाच्या प्रांगणात रोगनिदान शिबिर घेतले गेले. या शिबिराचे नेतृत्व अमरावतीतील ख्यातनाम वैद्यकीय तज्ज्ञ डॉक्टर सतीश डहाके यांनी केले. स्थानिक नागरिकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवून विविध आरोग्य तपासण्या मोफत करून घेतल्या. या सुवर्ण महोत्सवी वर्षातील समाजोपयोगी उपक्रमांमध्ये अध्यक्ष माजी महापौर विलास इंगोले, स्वागताध्यक्ष डॉक्टर रविकांत कोल्हे, कार्याध्यक्ष प्रमोद इंगोले, उपाध्यक्ष मनोज भेले, सुरेश रतावा, डॉक्टर संजय शिरभाते, सचिव अरविंद एरुडकर, सहसचिव राजेंद्र लोंढे, कोषाध्यक्ष अमोल शस्त्रकार, सहकोषाध्यक्ष संजय जामठेकर यांच्यासह सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले. विशेष म्हणजे मंडळातील तरुण सदस्यांनी या उपक्रमात सक्रिय सहभाग नोंदविला आणि समाजहितासाठी आपला ठसा उमटविला. या सर्व उपक्रमांचे कौतुक सर्वत्र होत असून मंडळाने समाजहिताचे कार्य नेहमीप्रमाणेच अग्रस्थानी ठेवले आहे.
युवती खडकारीपुऱ्यातील श्री शिवाजी नवदुर्गा उत्सव मंडळाच्या सुवर्ण महोत्सवी वर्षातील समाजोपयोगी उपक्रमाची माहिती. मंडळाने आपल्या कार्यातून पुन्हा एकदा समाजसेवेला प्राधान्य दिले आणि पुढील पिढ्यांसाठी आदर्श निर्माण केला.